CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
Railway लोक आंदोलन समितीच्या आंदोलनास स्वाभिमानीचा पाठिंबा. मागील अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी रेल्वे लोक आंदोलन समितीद्वारे 12 जानेवारीपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आले असून उपोषणास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी पाठिंबा दिलाय. या साखळी उपोषणाला अनेक सामाजिक संघटना, विविध पक्षांचा पाठिंबा मिळत आहे.
रेल्वे लोक आंदोलन समितीने जे चिखलीमध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे, हा यांचा जो प्रश्न आहे अत्यंत गंभीर आहे. खामगाव जालना रेल्वे मार्गाचा विषय हा फक्त आता रेल्वे लोक आंदोलन समितीचा विषय नसून हा buldana जिल्ह्यातल्या सबंध नागरिकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. वास्तविक पाहता हा प्रश्न आतापर्यंत तेवत ठेवला किंवा राज्यकर्त्यांवर आणि लोकप्रतिनिधीवर प्रेशर ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं रेल्वे लोक आंदोलन समितीने केलेलं आहे. त्यामुळे कुणी म्हणत असेल आम्ही आणला तुम्ही आणला आमचं श्रेय, असं काही नाही. लोकांच्या प्रेशरमुळे यांना हे बोलावं लागलं त्या ठिकाणी, लक्षात ठेवा. आणि 50% हिस्सा जो राज्य सरकारला द्यावा लागतो नियमाप्रमाणे तो दिला पाहिजे. जरा हजारो कोटी रुपये आता हे ज्या 40-50 आमदारांना द्यायला लागले मुख्यमंत्री, जरा थोडे थोडे पैसे कमी करा आणि इकडे टाका ते रेल्वे लोक आपल्या खामगाव जालना रेल्वे मार्गामध्ये, फरक काय पडतो? हजारो कोटी रुपयांचे तुम्ही कर्ज काढून अवास्तव पैसा खर्च करता. समृद्धी महामार्गात 55,000 कोटी रुपये खर्च केले, आमचा त्याला विरोध नाही, परंतु खामगाव जालना रेल्वे मार्ग जर झाला तर गावगाड्यातल्या शेतकऱ्यांना आपला शेतमाल हा मुंबईला घेऊन जाता येईल, आपला शेतमाल हा मेट्रो सिटीमध्ये घेऊन जाता येईल, त्याचा ट्रॅव्हलिंगचा खर्च वाचेल, त्याचा ट्रान्सपोर्ट वाचेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा मिळेल. त्यामुळे हा महामार्ग होणं हा शेतकऱ्यांसाठी सुद्धा प्रचंड आवश्यक आहे आणि तातडीनं सरकारने याच्यावर मार्ग काढला पाहिजे. जर का सरकारने तातडीनं मार्ग काढला नाही तर 19 तारखेला जानेवारीला सकाळी 6 वाजता आम्ही मलकापूरच्या रेल्वे स्टेशनवर सोयाबीन कापसासाठी आंदोलन करणार आहोत. त्यामध्ये हा खामगाव जालना रेल्वे मार्गाचाही विषय घेऊ आणि मुंबईला, दिल्लीला आणि गुजरातला जाणाऱ्या सगळ्या रेल्वे आम्ही त्या ठिकाणी मलकापूरला आम्ही अडवणार आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.